मराठवाड्यात चौथा टप्पा पार पडला आहे लोकसभेचा आणि या मतदारसंघात म्हणजे जवळपास या टप्प्यात अकरा मतदारसंघ होते आणि या अकरा मतदारसंघांमध्ये जी काही निवडणूक प्रक्रिया झाली, जे काही मतदान झालं ते तिसऱ्या टप्प्यापेक्षा बऱ्यापैकी प्रमाण दिसून आलं. यामध्ये जालना चांगल्या प्रमाणात वोटिंगमध्ये दिसून आलं. आता हे सगळं जर आपण इथला जर आढावा घेतला अकरा मतदारसंघातला, तर असे कोणते मतदारसंघ आहेत की या मतदारसंघातून महाविकास आघाडी जिंकण्याचे चान्सेस आहे असं बोललं जातं. यातलं जर काही मतदारसंघाचा आपण आढावा घेतला किंवा सगळ्यांचा घेतला तर जवळपास सात लोकसभा मतदारसंघ आपल्याला असे आढळतात की यामध्ये या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून येऊ शकतात. तर हे कोणते सात मतदारसंघ आहेत आणि तिथली काय समीकरण आहेत हे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. यामध्ये पहिलं आपण घेऊयात beed. beed लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर ज्या पद्धतीनं मराठा आणि ओबीसी फॅक्टर इथं अत्यंत महत्त्वाचा ठरलेला दिसून येतोय, म्हणजे जवळजवळ एक शीतयुद्धच इथं सुरू झालं होतं दोन्ही समाजांमध्ये असंही बोलण्यास वावगं ठरणार नाही, असं एक वातावरण तिथं निर्माण झालं होतं आणि त्यामध्ये निश्चितच मनोज जरांगे इफेक्ट दिसून आला. bajrang sonwane यांना उमेदवारी देऊन शरद पवारांनी अगोदरच तिथं चांगला परिपक्व आणि यशस्वी होणारा डाव टाकला होता आणि तो डाव कुठेतरी सार्थकी होतोय असं चिन्हही दिसून येत आहे. ज्या पद्धतीनं पंकजा मुंडे यांना बऱ्याच गावात मराठा आंदोलकांनी थांबवलं, त्यांना प्रश्न विचारले, त्याच्या विरोधात भूमिका कुठेतरी bajrang sonwane यां यांच्या बाबतीत दिसून आली, कारण ते जिथं जिथं जात होते त्यातल्या बहुतांश ठिकाणी मराठा समाजानं त्यांचं स्वागत केलं. असं असलं तरी पंकजा मुंडे यांना जो एक गठ्ठा ओबीसीचं मतदान आहे तेही चांगल्या प्रमाणात मिळालं आहे. पण आता इथली जी निवडणूक आतापर्यंत एक हाती दिसत होती ती निवडणूक आता एक हाती राहिलेली नाही, तर इथं कुठेतरी मनोज जरांगे इफेक्ट म्हणा किंवा मराठा इफेक्ट म्हणा bajrang sonwane यांना विजयी करण्यासाठी महत्त्वाचा ठरू शकतो असं बोललं जातं आहे. यातला दुसरा मतदारसंघ घ्यायचा तर तो येतो जालना. जालना म्हणजे कालचा जर एकूण विचार केला, काल परवाचा एकूण विचार केला तर इथं आपण सगळ्यात जास्त मतदान जालना जिल्ह्यात झालेलं आहे, त्यातल्या भोकरदनमध्ये जास्त झालेलं आहे असं दिसून येतं. याच्यामध्ये सगळ्यात मोठा फटका कोणाला बसेल याचं जर बोलण्यात आलं तर रावसाहेब दानवे यांना याचा फटका बसू शकतो. अर्थात जो मराठा फॅक्टर बीडमध्ये चालला तोच मराठा फॅक्टर किंबहुना त्याच्यापेक्षा जास्त मराठा फॅक्टर हा जालन्यात चालला असंही बोललं जातं आहे, कारण की इथं मंगेश साबळे उभे होते. मंगेश साबळे वेगवेगळ्या माध्यमातून आतापर्यंत लोकांच्या समोर आले, कधी त्यांनी पैसे उधळले असतील, कधी कार पेटवली असेल, वेगवेगळे त्यांचे जे व्हिडिओ ते व्हायरल झालेले होते आणि मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भात त्यांनी घेतलेली भूमिका नेहमीच एक प्रसिद्धी, नेहमीच एक चर्चेचा विषय राहिली आहे. त्यामुळे अर्थातच त्यांना मोठ्या प्रमाणात मतं मिळणार आहेत. पण आता त्यांना मिळणारी मतं ही रावसाहेब दानवेंची आहे की कल्याण काळेंची यांच्याबद्दल फारसं स्पष्ट काही होत नाही आहे, पण तरीही एक ढोबळ मनाने किंवा मतदारांचा एकूण आढावा घेतला तर असं लक्षात येतं आहे की इथं कधी नव्हे इतक्या मोठ्या प्रमाणात रावसाहेब दानवे पिछाडीवर गेलेले दिसतात आणि कल्याण काळे यांची क्रेज वेगळ्या पद्धतीवर पाहायला मिळाली. यानंतरचा मतदारसंघ आपल्याला घेता येऊ शकतो तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगरमध्ये पहिल्यापासूनच वेगवेगळ्या चर्चा होत्या, वेगवेगळे तर्क वितर्क विणले जात होते. मुळात जेव्हा इथून चंद्रकांत खैरे यांना उमेदवारी देण्यात आली महाविकास आघाडीतून, तेव्हा महायुतीच्या वतीने नेमका कोण उमेदवार उभा राहील ही चर्चा होती. अर्थात भाजपाला ही जागा पाहिजे होती, पण शिंदेंनी दबाव कायम ठेवला आणि संदीपान भुमरे यांना जागा भेटली. आता संदीपान भुमरेनं ज्या पद्धतीनं गेल्या आठ दिवसात वातावरण फिरवलं ते पाहता त्यांची शक्यता दिसायला लागली होती. पण शहराचा काही भाग वगळता जर आढावा घेतला तर एकंदरीतच मशालीकडे जास्त मतदार वर्ग वळल्याचं दिसून येत आहे. म्हणजे आजूबाजूचे जे काही खेडेगाव असतील, वैजापूरसारखं असेल, हे सगळं जर समीकरण पाहिलं, कन्नड असेल, तर कुठेतरी जास्तीत जास्त संख्या ही मशालीकडे म्हणजेच ठाकरे गटाकडे, चंद्रकांत खैरे यांच्याकडे वळताना दिसली आहे. यात सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर इथं असा पाहायला मिळतो की अंबादास दानवे जे आहेत त्यांचं संघटन अतिशय मजबूत आहे आणि जिल्ह्याभरात म्हणजे गावातल्या शाखेपासून तर जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांबरोबर त्यांचे संबंध चांगले आहेत आणि त्याचा फायदा निश्चितच खैरे यांना होऊ शकतो आणि महाविकास आघाडीची ही हक्काची जागा येऊ शकते असंही बोललं जातं आहे. त्यानंतरचा विचार केला तर नगर आपल्याला घ्यावं लागेल. नगरमध्ये ज्या पद्धतीनं सुजय विखे पाटील यांच्या विरोधात निलेश लंके उभे करून शरद पवारांनी इथे चांगला डाव खेळला होता, कारण की त्यांनी स्वतः सांगितलं की स्वतः राधाकृष्ण विखे पाटील यांनी मुंबईच्या एका व्यावसायिकाच्या मध्यस्थीने निरोप पाठवला होता की कोणी उभं करा पण निलेश लंकेंना उभं करू नका, कारण निलेश लंकेची जी हवा आहे पारनेर किंवा आजूबाजूच्या क्षेत्रात ती हवा पाहता कुठे ना कुठे राधाकृष्ण विखे पाटलांना ही निवडणूक अवघड जाणार होती. पिढीजात किंवा घराणेशाही ह्या गोष्टी त्यांना नकारात्मक पद्धतीनं पुढे येऊ शकत होत्या आणि त्याचा तोटाही त्यांना सहन करावा लागत होता असे बोलले जातं. एकंदरीत समीकरण पाहिलं तर निलेश लंके ज्या पद्धतीनं पुढे आलेत, शरद पवार यांना मिळणारी सहानुभूती, ठाकरेंना मिळणारी सहानुभूती आणि याचा आपल्या देसी स शैलीत जो वापर केला आहे त्यांनी तो पाहता कुठे ना कुठे लंके यांची सीट पक्की असल्याचं बोललं जातं. यामध्ये दुसरं एक नाव आपल्याला घ्यावं लागेल ते म्हणजे maval. आता मावळचं एकंदरीत समीकरण पाहिलं तर बारणे यांना हरवण्यासाठी रोहितदादा असेल किंवा बाकीचे राष्ट्रवादीची सगळी जी टीम आहे ती ठाकरेंच्या पाठीमागं उभी आहे आणि ठाकरेंना अर्थातच महाराष्ट्रभरात जी काही सहानुभूती मिळते ती त्यांना तिथेही मिळाली. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे पार्थ पवार यांना इथून पराभव स्वीकारावा लागला होता मागच्या वेळी आणि अर्थातच यावेळेस अजित पवार त्यांच्यासोबत आहे, बारणेच्या सोबत. यामुळे कुठे ना कुठेतरी एक लोकांच्या मनात, मतदारांच्या मनात संभ्रमाचं वातावरण निर्माण झालं आहे आणि हे संभ्रमाचं वातावरण महाविकास आघाडीसाठी पोषक ठरू शकतं असंही बोलण्यात येत आहे. यातलं पुढचं आपण घेऊ शकतो शिरूर. आता शिरूरमध्ये जी काही लढत झाली ती म्हणजे घडी विरोधात तुतारी अशी निवडणूक लढून दिसून आली. त्यामध्ये निश्चितच जे आढळराव आहेत, आढळरावाच्या विरुद्ध अमोल कोल्हे आहेत, पण ज्या पद्धतीनं अमोल कोल्हे यांनी प्रचार मोहीम राबवली, स्टार प्रचारक म्हणून पुढे आले, जे जे आरोप त्यांच्यावर झाले, ज्या ज्या टीका त्यांच्यावर झाल्या त्या टीकेला प्रत्युत्तर देऊन, म्हणजे फक्त प्रत्युत्तर नाही तर पुराव्यासहित प्रत्युत्तर देऊन त्यांनी नेहमीच एक आपलं वर्चस्व कायम ठेवलं आहे. आणि त्यांची जी क्रेज आहे एकंदरीत बैलगाडा शर्यतीचंही त्यांच्या कार्यकाळात जे काही सुरुवात झाली, बंदी उठवल्या गेली, त्याचाही एक सकारात्मक प्रभाव त्यांच्यावर पडलाच. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे शरद पवार या-, यांच्यासोबत जे काही ते निष्ठावंत राहिलेत या संदर्भातही त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदललेला आहे. यात दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे शिरूरचे जे काही आमदार आहेत ते आमदार म्हणजे अशोक पवार. अशोक पवार यांनी मोठी यंत्रणा त्यांच्यासाठी तयार केली होती आणि ती यंत्रणा मोठी कामाला लागली आणि ती कुठेतरी यशस्वी झाली असे बोलण्यात येतं. यातलं जर आपल्याला आणखी एक नाव जर घ्यायचं असेल तर ते म्हणजे पुणे लोकसभा मतदारसंघ. आता पुण्याचा जर विचार केला तर मुरलीधर मोहोळ असेल, वसंत मोरे असतील आणि Ravindra Dhangekar असतील. पण इथं राहुल गांधींची सभा झाल्यानंतर ज्या पद्धतीनं काँग्रेसचं वातावरण बदललं ते पाहता वसंत मोरे किंवा मोहोळ यांना पाठीमागं पाडून धंगेकर लीड घेऊ शकतात असंही बोलण्यात येत आहे. आता एकंदरीत ह्या सगळ्या जागांचा विचार केला तर ही सगळी शक्यता आहे, हे सगळे तर्क आहेत, पण ह्या जागांवर कुठेतरी येण्याचे चान्सेस जास्तीत जास्त असल्याचं बोललं जातं आहे महाविकास आघाडीचे. पण याच्यापेक्षा व्यतिरिक्त काही तुमचं मत असेल तर नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.